Audio Jungle. Audio Jungle.
जातीवादी वडेट्टीवारांचं करायचं काय? जातीवादी वडेट्टीवारांचं करायचं काय? गोल घेवड्या वडेट्टीवारांचं करायचं काय? अरे गोल घेवड्या वडेट्टीवारांचं करायचं काय? अरे खोट्या तोंडाच्या वडेट्टीवारांचं करायचं काय? अरे खोट्या तोंडाच्या वडेट्टीवारांचं करायचं काय?
समाजाला कुठेतरी मान सन्मान आणि हक्क अधिकार हा मिळावा म्हणून इथल्या प्रशासनाने, इथल्या मंत्रिमंडळाने जवळपास पाच हजार स्क्वेअर फुटाची जागा मुंबई ह्या ठिकाणी देण्यात आली आणि तसला ठराव विधानभवनमध्ये पारित करण्यात आला आणि त्या ठरावाला त्या ठरावाला कुठं ना कुठं डावलण्याचा प्रयत्न, एकंदरीत अपमानित अपमानास्पद शब्द वापरून डावलण्याचा प्रयत्न किंवा कुठंतरी बंजारा समाजामध्ये एक तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य मुनगंटीवार साहेबांनी केलेलं आहे. त्या मुनगंटी साहेबांचा वडेट्टीवार साहेबांचा निषेध म्हणून आज औरंगाबाद जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रभरामध्ये आम्ही त्याचा हा निषेध करत आहोत.
पण संजय राठोड यांनी जे भूखंड दिला होता तो पण हडप केलेला आहे, असे विरोधकांची
एकंदरीत ते चुकीचे आरोप आहेत. ते हे जे भूखंड दिला आहे तो एक रामराव महाराज बापू बंजारा समाजाचे आराध्य दैवत म्हणून मानतात बंजारा समाज, जवळपास अकरा कोटी समाजाचा संत, त्या संताच्या नावाने ती भूखंड देण्यात आलेली आहे आणि ते तशा व्यक्तीवरती हा लांछन लावणं हा अगदी चुकीचा आरोप आहे.
नाही, तसा आरोप केला म्हणून तर आपण हे आंदोलन करत नाहीये.
नाही नाही तसा आरोप केला म्हणूनच आम्ही आंदोलन करत आहोत. हा, माझं नाव दत्ता भाऊ राठोड.
संजय तुम आगे बढ़ो, संजय तुम आगे बढ़ो. अरे करायचं काय?
तमेन मळ सकिए सेवा भाया તમાર सारू लारा लारा रहिए सेरी ये अपनी बदनामी कर रहे तुम रक्ता कता जा आपणो આપણે मंत्री आमदार खासदार नेता पुढारी सेवेदारी एकी करो जाते रो भुशियान जाते न दो जाते रो आणि अब से जर घरात जपे बेटा तुम्हारे घर लकड़ी लेना इन मारी हूं तमें पोलीस लेना।
सेवालाल महाराज की जय.
चा निषेध करतो. यांना समाजात तेढ निर्माण करण्याचा काहीही हक्क नाहीये. आमच्या भावना दुखावल्या गेल्या आहे, त्यामुळे आम्ही ते जोडो मारो आंदोलन इथे आज
पण वडेट्टीवार म्हणाले की बुवा त्यांच्याकडे याबाबतचे पुरावे की त्यांनी जे देवस्थानावर जमीन दिलेली ती त्यांनी नावावर करून घेतली त्यांच्या स्वतःच्या.
हे फक्त त्यांचे विरोधाचे काही बोलण्याचे प्रकार आहेत. आमच्याकडे पण पूर्ण पुरावा आहे, आमच्याकडे आराखडा तयार आहे आणि विजय वडेट्टीवार जर काही आज विरोधी पक्षात आहे तर ते काहीही आमच्या समाजाविषयी बोलतील हे आम्ही खपवून घेणार नाही. हे फक्त राजकीय पोळी भाजण्याचे आहे, जातीय तेढ निर्माण करायचा हा प्रकार चालू.
काय नाव आपलं?
मंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमाने बंजारा समाजाला कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांच्या नंतर एक खंबीर असं नेतृत्व मिळालं आहे आणि त्यांच्या वतीने त्यांच्यामुळे का असेना बोटावर मोजण्या इतक्या आमच्या काही योजना आज समाजाच्या समाजाला मिळत होत्या, पण हेच काही जातीयवादी लोकांना खपत नाही आणि त्यामुळे विनाकारण माननीय संजय भाऊ राठोड यांना बदनाम करायचं, पर्यायाने बंजारा समाजाचा जो विकास होऊ पाहत आहे तो थांबवायचा हे षडयंत्र आहे. आणि याच साखळीमध्ये आताच विजय वडेट्टीवार यांनी लाडक्या बहिणीची टर उडवत असताना लाडका मंत्री म्हणत संजय भाऊ राठोड यांचा अपमान करण्याचा आणि खोटा आरोप लावण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता ही जी जागा मिळालेली आहे ही बंजारा समाजाला जागा मिळालेली आहे.
बंद करा कोणाचं तर
ही जागा कुठल्याही प्रकारे संजय राठोड यांना मिळालेली नाही, पण संजय राठोडच्या घशात घातली अशा प्रकारचा अपप्रचार करायचा, मंत्र्याला बदनाम करायचं, निवडणुकीच्या वात-, वातावरणामध्ये त्यांच्यावर परिणाम होईल असं वागायचं हे अत्यंत चुकीचं आहे. केवळ राजकारणासाठी म्हणून तुम्ही घाणेरडं बोलता, एका समाजाचा अपमान करता, एका संत-, समा-, संताचा अपमान करता, हे बंजारा समाज खपवून घेणार नाही. येणाऱ्या काळामध्ये वडेट्टीवार आणि पर्यायाने काँग्रेस पक्षाला याचे फळ भोगावे लागते.
काय नाव आपलं?
डॉक्टर कृष्णा राठोड.